सविस्तर.
महाराष्ट्र राज्याच्या कर्तव्यदक्ष राज्यमंत्री आणि परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री माननीय नामदार मेघना दिदी बोर्डीकर साकोरे यांच्याबद्दल सोशल मीडियाच्या माध्यमातून फेसबुकवर फेक अकाउंट काढून माजी आमदार विजयरावजी भांबळे यांचा पुतण्या पृथ्वी प्रमोद भांबळे यांनी अलिच्य भाषेमध्ये पोस्ट केली, त्याबद्दल संपूर्ण जिल्हा नव्हे तर राज्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या भावना दुखावलेल्या आहेत. एक अतिशय चांगलं काम करणाऱ्या महिला पालकमंत्री महोदय असून त्यांना कुठेतरी बदनाम करण्याचं कट कारस्थान हे अजितदादा पवार गटाचे काल परवा त्यांच्या पक्षात प्रवेश केलेले हे माजी आमदार विजयरावजी भांबळे करीत आहेत. त्यांचा पुतण्या रिस्पॉन्स झाला आहे. त्यांना काल रात्री मुंबईमध्ये पोलिसांनी अटक पण केलेली आहे. आता SP ऑफिसला थोड्या वेळात त्यांना हजर पण करणार आहेत. पण असं खालच्या तराचं राजकारण करू नये. राजकारण हा विचाराची देवाणघेवाण लढावी असावी, पण एवढ्या खालच्या पडतावर जाऊन यासाठी आम्ही आज SP साहेबाला भेटून निवेदन देऊन SP साहेबांमार्फत मुख्यमंत्री आणि गृहमंत्री महोदयांना निवेदन दिले की कठोरातली कठोर कारवाई त्याच्यावर झाली पाहिजे. पुन्हा अशी फेसबुकच्या माध्यमातून कोणी पोस्ट करायची हिंमत केली नाही पाहिजे.